स्मार्ट अहमदनगर न्यूज भेमारमे सांगली जिल्ह्याच्या वतीने वक्फ बिल दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने मागे घ्या अशी मागणी जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी राष्ट्रपतींकडे केली वक्फ बिल दोन हजार पंचवीस हे केंद्र सरकारने जोरावर मुस्लिम समाजावर एक प्रकारे हे बिल आणून अन्याय करत आहे तरी सरकारने याचा गांभीर्याने विचार करून हे बिल मागे घ्यावे व समाजाला दिलासा द्यावा वक्फ म्हणजे लोकांनी समाजासाठी दिलेले दान आहे केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो हिंदू धर्माचा मुस्लिम धर्म धर्माचा ख्रिश्चन समाजाचा असो बौद्ध समाजाचा असो शीख समाजाचा असो या धार्मिक बाबींमध्ये कोणतेही सरकार हस्तक्षेप करू नये जेणेकरून समाजाचा रोषा सरकारला सामोरे जावे लागेल बुद्धगया येथील बुद्ध समाजाचे जे मंदिर आहे ते बौद्ध समाजाला बहाल करण्यात यावे ज्या ज्या समाजाचे मंदिरे देवस्थाने आहे त्या त्या समाजाचे नियंत्रण असणे गरजेचे आहे आणि त्या त्या समाजाला शासनाने बहाल करावे व वक्फ बिल दोन हजार पंचवीस या कायद्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे निश्चित निश्चय करीत आहोत आम्ही लोकशाही मार्गाने आज सांगली जिल्ह्याचे कलेक्टरद्वारे भारताचे राष्ट्रपतींकडे वक्त दोन हजार पंचवीस बिलचा फेरविचार व्हावा म्हणून आज कलेक्टर मार्फत निवेदन देण्यात आले सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार मार्णीय विशाल पाटील यांनाही निवेदन देण्यात आले हा कायदा मुस्लिम समाजाच्या हिताचे नसून हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे या मागणीचे निवेदन भीम आर्मी संविधान रक्षण बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आणि आम्ही निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे की केंद्र सरकारनं जे बहुमताच्या जोरावर जे बिल लागू केलेलं ला आहे सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो वक्फ बोर्डची जी जमीन आहे ते समाजाकडून दान केलेली जमीन आहे मुस्लिम समाजाने दान जे दान केलेली जमीन आहे वचलनी ती जमीन आहे त्यामध्ये केंद्र सरकारने आणि किंवा धावडाढवड करू नये हे जमीन हे समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते काब्रस्तान मशिदी आणि हॉल लग्नासाठी जे हॉल वगैरे आहेत त्यासाठी ही जमीन वापरण्यात येते आणि समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते केंद्र सरकारने यामध्ये धावडाढवळ करू नये ही आमची मागणी आहे आणि हे बिल फेरविचार फेरविचार करून तवित रद्द करावं अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल केंद्र सरकारने फेरविचार करून तव्दी बिल रद्द करावं अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्र आंदोलन छेडण्यात येईल एवढंच मी मदत जय हिंद भारत